भविष्यात जर का मनसेने मराठीचा मुद्दा सोडला, बाकीचं राजकारण करत असं केलं, तर मी मनसेलाही समर्थन नाही देणार. असं नाही की मला मनसे आवडतं तुला मनसे आवडलीच पाहिजे.
जसं क्लिअरली तुझ्या व्हिडिओमधून कळतं की तू एम एन एस म्हणजे मनसेला सपोर्ट करतो, है ना?
मनसे
तर ह्याच्या मागचं रिझन काय? फक्त मनसेच का, है ना?
फक्त मनसेच का नाही, त्याच्या मागचं
का? हा, अच्छा, फक्त मनसेच का नाही? ओके, तुला वाटतं ते आता समजा त्यांच्या हातात सत्ता बसली तर ते गोष्ट ते फॉलो करतील?
नक्कीच करणार, आणि जर का नाही केलं तर मी त्यांना फॉलो नाही करणार. जगामध्ये असे भरपूर कमी लोक आहेत ज्यांनी शिवाजी महाराजांबद्दल भरपूर वाचलंय, त्यातले एक राजसाहेब आहेत.
त्यातले एक राजसाहेब आहेत की मराठी लोक जे आहेत ती फोर्स करतात लोकांना, हिंदी हिंदी लोकांना की मराठीमध्ये बोला, त्याच्यावरती तू काय बोलशील?
हम्म. राजा का बेटा राजा, तर ते कुठेतरी उद्या राजसाहेबांनी जरी असं केलं तरी मला ते पटणार नाहीये.
हम्म
जेव्हा मी कॅमेरा ऑन करतो तेव्हापर्यंत माझ्या डोक्यात नसतं की मी काय बोलणार आहे.
राजसाहेब की उद्धव साहेब?
राजसाहेब,
हा हा तिसरा थोडा इम्पॉर्टंट आहे, राजसाहेब की बाळासाहेब?
राजसाहेब,
मित्रांनो नमस्कार, आपण परत आलोय एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे. आपण नेहमी जसं व्लॉग बनवत आलोय, माझ्या चॅनलचं नाव पण आहे सोहम्स व्लॉग, पण आजचा व्हिडिओ थोडा डिफरंट असणार आहे. आता थोड्या दिवसांपूर्वी माझ्या मित्राचे ऑलमोस्ट सोळा हजार सबस्क्रायबर झालेत, तर त्याच्या चॅनलचं नाव Marathi bolu, तुम्ही माझ्यासोबत त्याला बघितलं असेल. तर आज आपण त्यासोबत छोटी एक मुलाखत घेणार आहे, त्याच्यामुळे थोडेसे वेगवेगळे क्वेश्चन्स असणार आहेत, थोडे डिफिकल्ट क्वेश्चन असणार आहे आणि थोडेसे तडकाफडकी क्वेश्चन असणार आहेत. तर आपण त्याला बोलूया आणि हा आत्ताचा Interview चालू करूया.
ओ my God, तू मला बोलवलं, thank you thank you thank you so much. आणि आता आपण सुरू करूयात आपल्या सोहम ब्लॉग्स यांनी जे काय आम्हाला बोलवलं आहे तर ते पाहूयात नक्कीच.
नक्कीच. तर तुला पहिल्यांदा तर मला हे विचारायचं की तुला कसं वाटतंय?
पहिल्यांदा मला तुला हे विचार, तू तुला असं का वाटलं की माझे Interview घ्यायचे?
हे बघ, आपल्या ग्रुपमधून आपण तर कधी विचार पण केला नव्हता की कधी आपण यूट्यूब करू, है ना?
बरोबर,
हा, तू करत होतास म्हणजे पहिल्यापासून, पण तुझं पहिलं शॉर्ट फिल्म पहिला चालू केलंस तू, रिव्ह्यू चालू केलंस तू, मग हळूहळू मग थोडं पॉलिटिकल गेलास, है ना?
हां हां बरोबर,
आणि हळूहळू आता तुझा चॅनल ग्रो होतोय, तर आम्हाला पण खूप आवडतं सगळ्यांना.
हां
तर मी विचार केला की आपण एक तुझ्या मनात काय चालू आहे की है ना, की यूट्यूब कसं चाललंय काय नाही ते एकदा विचारतो. थोडे मी प्रश्न काढलेत, थोडे छोटे छोटे एक रॅपिड फायर राऊंड पण आपण घेणार आहे, तर ते चालू करूया आपण.
नक्की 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 सुरू करूयात.
तर सगळ्यात पहिलाचा माझा प्रश्न हा आहे की काय विचार करून तू सगळ्यात पहिले यूट्यूब चालू केलेलं, आणि म्हणजे की तुला इन्स्पायर कोणत्या गोष्टीने केलं, कोणत्या कॉन्टेंट तुला इन्स्पायर केलं जास्त?
यूट्यूब सुरू केलं हे मी आधीपासून, मला माझं यूट्यूब दहा वर्षापासून सुरू आहे. तर त्याच्या आधी मी कधी कंटेंट बनवायचो, कधी नव्हतं बनवत, कधी कामामुळे वेळ नव्हता भेटत, तर त्यामुळे कधी स्टॉप व्हायचं.
बरं बरं, आम्ही बघितलंय,
पण आधी शॉर्ट फिल्म्स वगैरे करायचो किंवा छोटे छोटे काही असतील असे व्हिडिओज टाकत जायचो, पण ते कंटिन्यू करायला नाही जमलं.
हो बघितलंय आम्ही. हम्म
मग मध्ये आत्ता मी परत विचार केला चला करूयात, सुरू करूयात, कारण एक चांगलं लोकेशन नव्हतं मिळत मला.
हम्म
तर माझ्या कामावर आता मला एक चांगलं लोकेशन मिळालं, तर त्यामुळे हां तर त्यामुळे मी विचार केला सर इथं आपण काय कंटेंट करायचं, तर आपण फिल्म रिव्ह्यू सुरू करूयात.
हो बरोबर, स्टुडिओमध्ये स्टुडिओमध्ये
तर मराठी फिल्मचे रिव्ह्यू द्यायचे.
हम्म
तर त्यात आली होती नवरा माझा नवसाचा टू मराठी फिल्म आली होती, आणि त्याच्या त्या त्या, त्या फिल्मबद्दल भरपूर जण नेगेटिव्ह कमेंट्स करत होते आणि नेगेटिव्ह कमेंट्स करत होते, तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की हे नेगेटिव्ह कमेंट्स का करतात, कारण सचिन पिळगावकर सारखे दिग्दर्शक, त्यांनी दिग्दर्शित केलेले चित्रपट, त्यात स्वप्नील जोशीला हा स्वप्नील जोशीला टीका करत होते सगळे लोक.
हो बरोबर, अच्छा, हां, मराठीला लाभले आपल्या
आणि ती फिल्म एडिट केली होती माझ्या सरांनी, ज्यांच्याकडे मी शिकलो आहे फिल्म एडिट.
स्टुडिओमध्ये तुमच्या.
येस.
ओके,
तर मी असंच त्यांना उत्तर देण्यासाठी मग मा-, माझं कसं मी बोलणं वगैरे तर रोकटोक बोलतो, तर तसं मी बोललो आणि तो व्हिडिओ तिथे चार पाच हजार काहीतरी समथिंग व्ह्यूज गेले.
हां,
तर मी पहिलाच व्हिडिओ टाकला आणि माझ्या चॅनलवर पहिलाच हा व्हिडिओ चांगले व्ह्यूज गेले. तर मी म्हटलं की चांगला रिस्पॉन्स येतो तर आपण सुरू करावं.
रिस्पॉन्स आला चांगला.
मग त्याच्यानंतर एक नंबर चित्रपट आला त्याच्या पाठीमागे. मग एक नंबर चित्रपट मी राजसाहेबांनो फिल्म होती ती, तर मी बनवला व्हिडिओ, जस्ट टाकला, टीजर आला होता म्हणून, आणि तो टीजरला एवढा चांगला रिस्पॉन्स आला, तो तीस हजार व्ह्यूज गेले. तर मला असं कुठेतरी वाटलं की नाही, चांगले कंटेंट होऊ शकतात.
बरोबर,
मग फुलवंतीचा रिव्ह्यू केला, मग भरपूर ह्याचे रिव्ह्यू केले मी.
बघितलं आम्ही ते सगळे. हो,
पण त्याच्यानंतर माझे बाकीचे व्हिडिओ चालले नाही, फक्त तो एक नंबर चित्रपटाचे रिव्ह्यू जे ते चालले. तर मी विचार केला एक नंबरचा रिव्ह्यू का चालला, आणि यूट्यूबचा यूट्यूबचा अल्गोरिदम असा असतो, जो व्हिडिओ तुमचा चालतो त्या व्हिडिओच्या रिलेटेड कंटेंट बनवायचा असतो.
कॉन्टेंट तुम्ही बनवलं तर हां, बरोबर.
तर मी विचार केला राजसाहेबांबद्दल मी जेव्हा बोलतोय ते लोकांना आवडतंय, तर त्याच्याबद्दल मला आधीपासून राजसाहेबांबद्दल बोलतात ना की बोलण्यासाठी खूप एक मला आवड आहे, पण प्लॅटफॉर्म मिळत नव्हतं.
हम्म हम्म
तर मी विचार केला चला सुरू करूयात. तर मी एक व्हिडिओ टाकला आणि इलेक्शन पण जवळ येत होतं, तर त्याच्यामुळे मला असं वाटलं होतं मराठी म्हणून राजसाहेब हे गरजेचे आहेत महाराष्ट्रासाठी.
एक माध्यम मिळालं तुला. बरोबर, हो, अगदी बरोबर.
तर त्याच्यामुळे मी त्यां हां मनसेचा प्रचार करणं सुरू केलं माझ्या या चॅनलवरून. तर चांगला रिस्पॉन्स आला, व्हिडिओ चांगले चालायला लागले, मलाही उत्साह आला आणि मग त्याच्यानंतर सुरू झालो.
तर माझा दुसरा प्रश्न हा आहे की म्हणजे आत्तापासून आहे, जसं तू बोललाय की मी दहा वर्षाआधीपासून तुझा यूट्यूब चॅनल आहे चालू, तर सगळ्यात पहिला व्हिडिओ तुझा कोणता होता आणि म्हणजे तुला काय वाटतं आता त्या व्हिडिओला जेव्हा तू पाठी आत्ताचे व्हिडिओ बघतो आणि जेव्हा पाठच्या तुझा सगळ्यात पहिला व्हिडिओ तू कम्पेअर करशील, तुला काय वाटतं की त्याच्याबद्दल?
कम्पॅरिझन असं पाहिलं तर पहिल्याचे व्हिडिओ जे मी असं
कारण की ते डिफरंट आहे दोन्ही, ते म्हणजे कॉन्टेंटच डिफरंट आहे एकदम.
कॉन्टेंट डिफरन्स आहे.
हो
आधी मी सुरुवातीपासून दोन हजार बाराला मी जो पहिला व्हिडिओ टाकला होता माझ्या चॅनलवर, तर ते एक शॉर्ट फिल्म असं टाईपमध्ये छोटी कमर्शियल फिल्म वगैरे असे छोटे छोटे टाकायचो व्हिडिओ.
हो,
पण त्याच्यामध्ये काय व्हायचं की लोकांचा रिस्पॉन्स येत नव्हता, कारण आप मला तेव्हा यूट्यूबचा अल्गोरिदम काय असतो तेच माहिती नव्हतं.
ते माहिती नव्हतं. बरोबर.
तर त्या गोष्टी नंतर नंतर हळूहळू कळत गेल्या.
हम्म
तर व्हिडिओज टाकून उपयोगच नव्हता. म्हणजे भरपूर असे यूट्यूबर्स आहेत जे व्हिडिओ फक्त टाकतात, पण यूट्यूबचा अल्गोरिदम काय असतो हे त्यांना माहीत नसतं.
बरोबर, फॉलो करत नाही. अच्छा, हां.
काही गोष्टी असतात, लोकं का त्या व्हिडिओ बघणार पुढे, तर त्या सगळ्या गोष्टी असतात.
हम्म हम्म
त्याचा मी नंतर मला कळत गेलं, त्याचा अभ्यास करत गेलो, मग मला कळत गेलं ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे ते आधीचा व्हिडिओ आणि आताचा व्हिडिओ कम्पॅरिझनच करू शकत नाही मी.
की जेव्हा तू पहिल्यांदा स्टार्टिंग केलं, आता ते तेव्हा तर आपण पण आम्हाला पण नव्हतं माहिती की तू एवढा रीच करशील, म्हणजे आता सध्या पाठच्या चार पाच महिन्यातच जास्त रीच वाढली तुझी.
बरोबर, मलाही स्वतःला माहीत नव्हतं. हां बरोबर,
तर तू स्टार्टिंगला जेव्हा पहिला व्हिडिओ टाकलेलास तुझा, तेव्हा तुला वाटलेलं कधी की तू आत्ता एवढाच भले छोटा माइलस्टोन आहे पण तरी पण तो रीच करशील? कारण की जर इथपर्यंत तू पोहोचलास तर एक अजून आतमधून मोटिवेट होतं की आता आपण आपण पुढे करू शकतो.
पुढे करू शकतो.
बरोबर.
ग्रीन सिग्नल मिळाला आता यूट्यूबकडून.
हां, हो,
नक्कीच असं वाटतं की केलं पाहिजे, कारण माझ्या कम्पॅरिझन एक यूट्यूबर आहे.
हां,
आता बरेच त्यांनी कदाचित तुम्ही पाहिले असेल माझे व्हिडिओज, तर त्याने माझ्यावर टीका देखील केली. त्याचे नाही ना बोला दीड लाखाच्या, हां Marathi Manus Pradip म्हणून दीड लाखाच्या वर सबस्क्रायबर आहे.
Marathi Manus Pradip. हम्म. हम्म.
पण माझा एक तेव्हा माझे काहीतरी बारा तेरा हजार सबस्क्रायबर, तेव्हापासून तो मला बोलतात ना एक डिच करणं असतं प्रत्येक फील्डमध्ये, तर तो भरपूर वर्षापासून व्हिडिओज बनवतो, पण त्याचे आता कुठे सहा महिन्यापासून व्हिडिओज चालायला लागले.
हां. हो.
पण मी जो करतोय आता दोन तीन महिने, पण मला मला काय अल्गोरिदम मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही तीन चार वर्षापासून व्हिडिओज बनवता, पण तुम्हाला एकदा अल्गोरिदम करायला लागलं की यूट्यूबला यूट्यूबकडून हे हा तर ते असं, तर ते कळायला वेळ लागतो.
हे आवडतंय म्हणजे ऑडियन्सला ते कळतंय.
आणि ते मला पटकन कळलं, कारण मी Bhadipa म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे मराठीचं मोठं, त्याच्यामध्ये मी काम केलं, त्या तिथून मला काही गोष्टी कळाल्या.
हो.
तर त्याच्यामुळे एक बोलतात ना की ते एक लवकर मला कळलं आणि त्याच्यामुळे मला वाटलं की कदाचित मी ग्रो करू शकतो.
अच्छा, ठीक आहे.
आणि प्रत्येकजण असतात जे नवीन, त्यांना आता जसं तू आहेस की तुला कळतं, तर तू काही माझ्याकडून काही गोष्टी मी तुला सांगतो, मला असं कळतात.
हां, बरोबर. टिप्स, हां, बरोबर. हो.
तुषार असेल, तुषार कुठे गेला? अच्छा तुषार इकडे, तुषार असेल तर तुषारला ही आपण काय मला जे माझ्याकडून असेल ते मी गायडन्स तुम्हाला सांगत असतो.
पुढचा प्रश्न असा आहे माझा की जसं तू तिन्ही फॉर्मॅट म्हणजे कमी तू रिव्ह्यू पण करतो, फिल्म रिव्ह्यू, तू सॉन्ग रिव्ह्यू पण करतो, परत तू थोडंसं हां म्हणजे फिल्म रिव्ह्यू टाईप व्हिडिओज बनवतो, ठीक आहे, रिव्ह्यू टाईप व्हिडिओ बनवतो.
सॉन्ग रिव्ह्यू रिव्ह्यू
नेक्स्ट तू पॉलिटिकल कॉन्टेंट पण थोडं टाकतो, है ना. तर ह्या दोघांमधून तुझ्या सगळ्यात जास्त आवडतं गोष्ट कोणती आहे, म्हणजे तू एन्जॉय कोणती गोष्ट करतो सगळ्यात जास्त,
एन्जॉय असं काही नाही, मला
किंवा मग तुला वाटतं की ह्या गोष्टीने जास्त लोक इन्फ्लुएन्स होतील किंवा लोकांना जास्त आवडेल ती गोष्ट,
लोकांना जास्त आवडते ती मी राजसाहेबांवर जेव्हा बोलतो ते लोकांना आवडतं, कारण ते माझ्या मनातून निघत असतं प्रत्येक गोष्ट.
पॉलिटिकली याच्यावरती बनवतो?
मी स्क्रिप्ट लिहित नसतो, जेव्हा कुठलाही व्हिडिओ बनवायचा असतो, व्हिडिओ मी कॅमेरा ऑन करतो तेव्हापर्यंत माझ्या डोक्यात नसतं की मी काय बोलणार आहे.
अच्छा, हो. हम्म. अच्छा,
कंटेंट फक्त माहीत असतो की असं असं आहे, हां, पण ते काय बोलायचं माहीत नसतं.
या टॉपिकवरती बोलायचं आपल्याला, पण काय बोलायचं हे, हां.
तर आधी जेव्हा सुरुवातीला व्हिडिओज बनवतो तर कट्स भरपूर पडत होते की असं बोललं मी थोडं थांबून मग बोलायचो, असं बोललं थोडं थांबून बोलायचो.
हम्म.
पण त्याच्यानंतर आत्ता जे व्हिडिओ बनवतात ना, मला फक्त एक लिंक मिळाली ना की बस मग मी सुरू होतो. ते एक बोलतात ना, लोकांना कसं असतं, जसं राजसाहेब आपसूक बोलतात, त्यांचं स्क्रिप्टेड नसतं, तर ते जे जे आपण जे स्क्रिप्टेड लिहितो ते लोकांना कदाचित भावत नसतं, पण जे मनापासून आपण करत असतो ते लोकांना भावतं.
बरोबर, त्यांचं पण भाषण हे अगदी स्टेजवरती असतं डायरेक्ट.
तर त्याच्यामुळे मला मी फक्त एक वन लाईन मला मिळालं की मी सुरू होतो मग.
आता हा प्रश्न एक, जसं मी हा प्रश्न थोडा पॉलिटिकल होता, मी विचारणार नव्हतो, पण आमचे सुखाचे प्रवासचे जे होस्ट आहे त्यांनी मला सांगितलं हा प्रश्न विचारायला, तर मी त्यांच्या वतीने हा प्रश्न विचारतो की जसं क्लिअरली तुझ्या व्हिडिओमधून कळतं की तू एम एन एस म्हणजे मनसेला सपोर्ट करतो, है ना, तर ह्याच्या मागचं रिझन काय, फक्त मनसेच का, है ना, का?
हम्म. मनसे फक्त मनसेच का नाही, त्याच्या मागचं त्याचं त्याच्या मागचं असं रिझन आहे मराठी.
हा, अच्छा, फक्त मनसेच का नाही, ओके, हां, अच्छा, मराठी,
तुम्ही जर का, मला असं वाटतं बाकीचा कुठला पक्ष असेल किंवा संस्था असेल जी मराठीला जर का पाठिंबा देते तर मी मी त्याच्या मागे आहे. माझा वेळ मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो पण की महाराष्ट्रासाठी जर का मराठी टिकवायची असेल तर फक्त एकच पक्ष आहे, तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
ओके, मनसेच आहे, बरोबर,
हे सगळ्यांना माहिती आहे, कारण जेव्हा Marathi Manus मार खातो किंवा जेव्हा Marathi माणूस अन्याय होतो तेव्हा आपल्याला मनसेच दिसते आणि हे सत्य आहे. आत्ता तुम्ही पाहिलं तर पुण्यात असेल, ठाण्यात असेल, बदलापूरमध्ये असेल, कल्याणमध्ये असेल, मलाडमध्ये असेल, सगळीकडे मनसे दिसली.
सत्य सत्य, जे आता पाठच्या कल्याणच्या घटना घटना होता ते, हम्म, बरोबर,
मराठी माणसं अन्याय झाला की मनसे दिसते. हे सत्तेत जे असतात ते लोक नाही पुढे आहेत, कारण त्यांना असं वाटतं की बाबा आम्ही सत्तेत आहे आणि सत्तेत सत्तेतले लोक कधी रस्त्यावर येत नसतात.
जशी शिवसेना होती सुरुवातीची, बा-, बाळासाहेबांची शिवसेना, ती जेव्हा सत्तेत नव्हती तेव्हा ती रस्त्यावर होती, पण जेव्हा ती सत्तेत आली त्याच्यानंतर त्यांनी रस्त्यावर येणं कमी केलं, कारण सत्ता त्यांची आहे, लोकं त्यांना नावं ठेवतील.
बाळासाहेबांच्या काळातली शिवसेना. बरोबर. हम्म.
तर त्याच्यानंतर हळूहळू शिवसेनेकडून तो मराठीचा मुद्दा सुटला आणि मनसे हा मनसेकडे आहे.
आत्ता तो मनसेकडे. हो, बरोबर.
भविष्यात जर का मनसेने मराठीचा मुद्दा सोडला किंवा मनसेने जर का राजकारण आता जे बाकीचे राजकारण करत असं केलं तर मी मनसेलाही समर्थन नाही देणार. माझा मराठी माणसाबद्दल जो बोलतो त्याला समर्थन आहे,
अच्छा, म्हणजे तू बोलतोयस की मनसे हे माझं हे नाही, बट Marathi Manus हा मराठी माणसासाठी, परत मराठी भाषा जपायची आपल्याला, त्यासाठी आता सध्या मनसे ती करते, तर म्हणून तू मनसेला सपोर्ट करतोय.
हे नाही जो बोलेल त्यासाठी. हां, मराठी एकीकरण समिती म्हणून एक संस्था आहे, ते देखील चांगलं मराठीसाठी काम करतात.
हां. अच्छा,
तर त्याच्यामुळे आता भरपूर त्यांचं भरपूर जेव्हापासून मी सुरू केलं यूट्यूब चॅनल तेव्हापासून त्यांनी काही केलं नाही, तर त्याच्यामुळे मी त्यांनी चांगलं काही केलं तर मी त्यांच्याबद्दलही बोलेल. पण कसं आहे, यूट्यूबचा अल्गोरिदम समजून मनसेचे मनसेवर जेव्हा मी बोलतो तेव्हा लोकांना आवडतं, तर त्याच्यामुळे मी त्यांच्यावर बोलतो.
आवडतं, बरोबर. राजसाहेबांची ऑडियन्स पण आहे, म्हणजे राजसाहेबांना चाहते खूप आहेत राजसाहेबांचे.
पण हां, आणि माझंही स्वप्न आहे असं मला मला असं वाटतं तुझे असेल, प्रत्येक तरुण पिढीचं स्वप्न आहे की मनसेने एकदा सत्तेत यावं, कारण संधी त्यांना दिली पाहिजे.
नक्कीच. नक्कीच.
काय करणार ते आपण ब-, बघूयात ना. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं मराठी इन्फ्लुएन्सरनी मराठी, अ, माणसाला जो मराठीसाठी विचार करतो त्याला मदत करणं गरजेचं आहे.
ब बघितलं पाहिजे एकदा संधी जसं प्रत्येकाला भेटली तसं त्यांना पण भेटली पाहिजे. पुढचा प्रश्न असा आहे की जसं आता हे तू व्हिडिओज बनवतो पॉलिटिकल व्हिडिओ, तर यूट्यूबवरती पॉलिटिकल जर कोण कॉन्टेंट बनवतं तर ते सगळ्यात हेट म्हणजे बोलतात ना, सगळ्यात जास्त थोडं धोकेदायक असू शकतं किंवा बोलू शकतो आपण त्याच्यामध्ये, कारण की लोकं कमेंटमध्ये अशी घाणघाण शिव्या झाल्या किंवा पॉलिटिकल वेगवेगळे प्रत्येकाचे प्रत्येक माणसाला दुसरी दुसरी पार्टी आवडते, तर त्या पार्टीचे लोकं येऊन तुझ्या कमेंटमध्ये शिव्या देतच असतील तुला, तर तू ते हँडल कसं करतो क्रिटिसिझम?
हम्म. बोलता बोलता ब-, कसं आहे, हाताची पाची बोटं सारखी नसतात. मी काही माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं असतं, असं नाही की मला मनसे आवडतं तुला मनसे आवडलीच पाहिजे, किंवा मला हा व्यक्ती आवडतो तर तुला, तुला जे हे जेवण आवडतं मला ते जेवण, असं काही नसतं.
हां, बरोबर.
आता कसं आहे, आता त्या दिवशी मला तुषारने, अ, एक क-, हे स्क्रीनशॉट पाठवलं की त्याला एक कमेंट केली, शिर्डीचा त्यांनी ब्लॉग टाकला, त्यामध्ये एकाने काहीतरी कमेंट केली, ती निगेटिव्ह कमेंट होती.
हम्म.
तर पहिल्या सुरुवातीलाही मला हँडल करताना ते असं वाटतं अरे ह्याला रिप्लाय, कारण मी सुरुवातीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सगळ्यांना रिप्लाय देत गेलो.
अच्छा. हो,
आणि जे बोलतात ना निगेटिव्ह, मला असं कुठेतरी नंतर काय लागली निगेटिव्ह गोष्टी आणि पॉझिटिव्ह गोष्टी हे येणारच, तर आपण पॉझिटिव्ह घेऊन कुठेतरी पुढे गेलो पाहिजे, निगेटिव्हला इग्नोर.
एक साथ दोन्ही पाहिजे.
कारण यूट्यूबने डिलीट बटन दिलंय, मी त्याचा वापर करतो, डिलीट बटन वापर करून ते कमेंटची चुकीची आहे ते डिलीट करतो आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्हिटी मी गेन करून पुढे जातोय.
अच्छा. अच्छा, मस्त, नाईस. पुढचा प्रश्न असा आहे की आता ग्रोथ तर तुझी प्रॉपर आता चालू आहे, है ना, तर पुढच्या एक वर्षात तू काय प्लॅन केलंय की काय काय कॉन्टेंट तुझे असणार आहेत किंवा काय नवीन गोष्टी तू करणार आहेस किंवा काय?
Marathi bolu माझं चॅनलचं जेव्हा मी नाव ठेवलं तेव्हा मला असं वाटलं की मराठी ही जी आहे ती आपली कुठेतरी आता गायब होते.
हम्म.
आपण, अ, दोन मराठी जरी एकत्र आलो तरी आपण हिंदीमध्ये बोलतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात.
लोकांपर्यंत ती पोचली पाहिजे.
आणि त्यासाठी कसं आहे, महाराष्ट्रात मराठी टिकवणं आपण खरं तर गरजेचं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं पुढे येणार, तू, तू बोलतो पुढच्या वर्षात, तर मला असं वाटतं पुढच्या काही वर्षामध्ये मराठी काही लोकं बोलणार पण नाही.
हो,
तर त्याच्यामुळे चॅनलचं नावच मी असं ठेवलं Marathi bolu.
बोलू, बरोबर.
कारण जर का महाराष्ट्राचा इतिहास आपण पाहिला, मराठीचा इतिहास जर का आपण पाहिला तर भरपूर जुना आहे.
आणि आता परवा दिवशीची एक क्लायंट आहे, म्हणजे त्यांचं नाव नाही मला घ्यायचं, पंजाबी क्लायंट आहे, ती मला बोलली की जी मराठी भाषा जी आहे ती एका बोलतात ना की ती मराठी भाषा चोरून बाकीचे हे म्हणजे बाकीच्यांच्या हिंदी भाषा चोरून मराठी भाषा बनवली आहे असं तिने सांगितलं मला, कारण तिला माहीत नसावं.
हो. अच्छा, म्हणजे इतिहासच माहित नाही त्यांना.
मग मी तिला बोललो संस्कृत भाषेवरून कदाचित मराठी आले असेल तर मी बोलू शकतो, पण हां ती पण बाकीच्या ह्याच्यावरून हिंदीवरून मराठी आले असं हे चुकीचं आहे.
संस्कृत सगळ्यात पहिली भाषा आहे.
जर का असं असतं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नसता, कारण मराठी भाषा ही जुनी भाषा आहे आणि हे हिंदी वगैरे हे सगळ्या नंतर आलेल्या भाषा आहेत.
बरोबर. हम्म.
तर त्याच्यामुळे आता कसं ते त्यांचा काही अभ्यास नसतो, काही गोष्टी नसतात, तर मला असं वाटतं ही मराठी टिकणं गरजेचं आहे. त्यामुळे मराठी टिकण्यासाठी आपण खरं तर मराठी लोकांनी, मराठी तरुणांनी खरं तर मला असं वाटतं एकत्र येणं गरजेचं आहे. त्यात मराठी शाळा असेल किंवा प्रत्येक गोष्ट असेल ती टिकवणं गरजेचं आहे. फक्त बोलणं बोलून नाही चालणार आपल्याला. एखादा आपल्याला काय खरेदी करायची असेल, मी प्रत्येक वेळा सांगतो ती मी आजही मराठी लोकांकडूनच खरेदी करतो कुठल्याही गोष्टीची असेल तर, माझ्याने जेवढं होईल तेवढं. काही गोष्टी मराठी लोकांकडून घेता येत नाही कारण त्यांची दुकानं नसतात, पण मला असं वाटतं प्रत्येक मराठींनी त्याची दुकानं टाकली पाहिजे.
बरोबर. जिकडे जिकडे असेल.
आता माझ्या कामाच्या खालीच काही आता चहा मला प्यायचा असतो तर मी मराठी माझ्या चायवाले जसं मी ते माझे व्हिडिओज बघतात, ते आता मी तुला येतात तर सांगितलं की तिने समोरून बोलले मी तुमचे व्हिडिओज बघते, तर मी तिच्याकडे आधीपासून चहा पितो.
अच्छा, हां. हो, बरोबर सांगितलं. व्हिडिओज बघ.
असं नाही की ती तिने व्हिडिओ बघितला त्यानंतर मी तिच्याकडे चहा प्यायला लागलो. तर मी माझ्याकडून जेवढं होईल मराठी लोकांकडून वस्तू घ्यायच्या तर मी घेतो. मला असं वाटतं तुम्हीही घ्या असं मला वाटतं, कारण महाराष्ट्रात निदान मराठी टिकवा, बाकीच्या राज्यामध्ये तुम्ही गेला तर तुमची आपलं आपलं राज्य आपण मोठं करणं गरजेचं, त्यात काही चुकीचं नाही आहे.
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी मराठी असली पाहिजे. बरोबर. माझा पुढचा प्रश्न असा आहे तुला की जसं पहिलं तू ॲक्टिंग फील्डमध्ये होता है ना, त्यानंतर म्हणजे तू दोन तीन फिल्म्स पण केलेत आपल्या मराठीमध्ये है ना, दोन फिल्म्स केलेत, कोणत्या कोणत्या?
दोन हां
मेमरी कार्ड आणि लव लफडे है ना, दोन्ही पण आम्ही बघितले आहेत, उत्तम मूवी आहेत दोन्ही पण, त्याच्यात तुझं काम पण आवडलं आहे आम्हाला.
लव लफडे. हम्म.
मग त्यानंतर अचानक तू यूट्यूबवरती आला, म्हणजे तुझं तू पूर्ण जर्नी ही तुझी एक इन्फ्लुएन्सर म्हणूनच तुझी जर्नी एक है ना, ॲक्टर आणि इन्फ्लुएन्सर, तर तुला म्हणजे काय बोलायचं त्याबद्दल?
काय नाही, सुरुवातीला असं वाटलं होतं अभिनय करावा आणि त्याच्यामुळे मी स्ट्रगल केला दोन तीन वर्षात, चांगलं मला काम मिळालं आणि मी पहिला लव लफडे आणि नंतर मेमरी कार्ड नावाचा चित्रपट केला मराठी. आणि मग त्याच्यानंतर कुठेतरी हे दोन चित्रपट केल्यानंतर असं वाटलं की अभिनेता म्हणून चांगला एस्टॅब्लिश होतोय, चांगलं हवेत गेलो होतो. मग त्याच्यानंतर परत लॉकडाऊन लागलं, लॉकडाऊन लागलं आणि त्याच्यानंतर मग कळलं आपण त्याच्या याला हवेतच राहिलो आहे. मग खाली आलो आणि मग आमचं जे फिल्म ज्यांनी एडिट केली, जे मोठे बरेच फैजल माडिक म्हणून आहेत, त्यांनी बरेच ऐंशी टक्के मराठी फिल्म एडिट केले. तुम्ही जर का पाहिलं I am D बीवर त्यांचं तर प्रोफाईल. आणि त्याच्यानंतर त्यांना जाऊन भेटलो, त्यांना बोललो मला तर ॲक्टिंग सोडायचं आहे, कारण ॲक्टिंग म्हणून मला काय वाटत नाही. आणि मग मी एडिटिंग सुरू केलं, चार पाच वर्ष एडिटिंग केलं. आता एडिटिंगच करतो, आता फिल्म प्रॉपर एडिट करतो मी.
हो, माहिती आहे मला. हो.
आणि त्याच्यामुळे मराठी फिल्म्स एडिट करणं माझं नंतर एक हॉबी झालं, त्याच्यानंतर मग ते करिअर पण झालं. आणि मग मध्येच आता यूट्यूबचं पण कुठेतरी एक बोललात ना, भाडीपामध्ये असं लागलं, असं मला यूट्यूबचं मला एक आवड निर्माण झाली होती.
हा, तर मित्रांनो त्यांनी Bhadipa नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, फेमस आहे खूप मराठीमध्ये, त्याच्यामध्ये पण तो एक ॲज अ एडिटर होतो.
त्याच्यामध्येही मी एडिटर म्हणून काम केलं. आणि भाडीपामध्ये गेल्याच्यानंतर मला कळलं की नक्की काय आहे यूट्यूब आणि यूट्यूबचं फ्युचर काय आहे पुढे हे मला दिसतंय. तर त्याच्यामुळे मी यूट्यूब मला असं वाटतं वैयक्तिक सुरू केलं. आता पुढे आपण चांगलं करूयात असा प्रयत्न माझा आहे यूट्यूबवर.
आणि त्याच्यामुळे तुम्हालाही सजेशन केलं की यूट्यूब सुरू करा, तुला असेल, तुषारला असेल.
हां हां बरोबर बरोबर. पुढचा प्रश्न.
तर आपण जसं इन्व्हेस्टमेंट करून ठेवतो तसं यूट्यूबवर व्हिडिओज करत करत गेलो तर पुढे त्याचा फायदा होऊ शकतो. असंच फालतू व्हिडिओ बघण्यापेक्षा आणि असे फालतूगिरी करण्यापेक्षा यूट्यूबवर व्हिडिओ बनवा चांगले.
बरोबर, की तू राजसाहेबांना फॉलो करतोस है ना?
बरोबर.
तर राजसाहेब जसं त्यांच्या भाषणामध्ये सांगतात की माझे विचार हे छत्रपती, म्हणजे त्यांच्या थोडेसे विचार जर आपण बघितले ते छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चांगले जास्त असतात, की त्यांचे आपले जे
मला असं वाटतं राजकारणामध्ये पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणारा एकमेव नेता असेल आणि खरंच त्यांना मनापासून शिवाजी महाराजांबद्दल आपुलकी प्रेम आहे.
नेता जर असेल तो राजसाहेब ठाकरे, मान्य आहे.
जर का तुम्ही राजसाहेबांचा एक व्हिडिओ पाहिला असेल, जेव्हा राजसाहेब शिवनेरीवर गेले होते आणि राजसाहेब एवढे म्हणजे ते बोलतात ना हे झाले होते ते शिवनेरीवर, जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला तिकडे राजसाहेब जेव्हा गेले आणि तिथे पाहत होते त्या पाळण्याकडे, तेव्हा मागून राजसाहेबांच्या खांद्यावर कोणतरी हात ठेवला आणि असं सांगितलं की महाराज इथे जन्म घेतला महाराजांनी, हे सांगितलं.
हम्म.
त्याच्यानंतर राजसाहेब म्हणजे एक बोलतात ना, म्हणजे असं ऐकलंय की ह्या जगामध्ये असे भरपूर कमी लोक आहेत ज्यांनी शिवाजी महाराजांबद्दल भरपूर वाचलंय, त्यातले एक राजसाहेब आहेत.
त्यातले एक राजसाहेब आहेत. बरोबर बरोबर.
तर त्याच्यामुळे आपुलकी आणि प्रेम नक्कीच असतं. आणि जेव्हा आपण पाहिलं आता हे लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा नरेंद्र मोदी साहेब आणि राजसाहेब एका मंचावर होते, राजसाहेबांनी सांगितलं की मा हे रास गडकिल्ले जे आहे पुतळे बांधण्यापेक्षा गडकिल्ल्यांचं संवर्धन करा, महत्वाचं आहे ते.
हम्म. पुतळे बांधण्यापेक्षा गड किल्ल्यांचं संवर्धन महत्वाचं.
आणि तेव्हा ते आधीपासून लोकांना माहिती आहे शिवाजी महाराजांबद्दल राजसाहेबांचं प्रेम काय आहे. बाकी कुठला नेता असा बोलत नाही, पण तो शिवाजी महाराजांबद्दल बोलणारा एकच नेता आहे तो म्हणजे सन्मान राजसाहेब ठाकरे. आणि त्यांच्या त्यांच्या मनात खरंच प्रेम आहे शिवाजी महाराजांबद्दल.
मग तुला वाटतं ते आता समजा त्यांच्या हातात सत्ता बसली तर ते गोष्ट ते फॉलो करतील?
नक्कीच करणार. आणि जर का नाही केलं तर मी त्यांना फॉलो नाही करणार. <laughs> हा, कारण जर का तुम्ही आशा दाखवताय तर आम्हाला ते माझा विश्वास आहे राजसाहेबांवर. जर का त्या नेत्यांनी भ्रमनिरास केला तर बोलतात ना, जसं राजसाहेबांचा भ्रमनिरास मोदी साहेबांनी केला होता असं राजसाहेबांनी सांगितलं. ज्या दोन हजार चौदाला ज्या बोलतात ना राजसाहेबांना जे दाखवलं त्याच्यानंतर राजसाहेबांनी मोदींना सपोर्ट केला, पण एकोणीसला ते झालं नाही म्हणून राजसाहेबांनी अशी टीका केली की बोलतात भारतभरामध्ये राजसाहेबांचं नाव झालं होतं की मोदींवर टीका करणारा लाव रे तो व्हिडिओ म्हणून.
बरोबर. परत ते टीका केली. बरोबर.
असा एक जेवढा आपण एखादा बोलतो ना, एखाद्या माणसावर जेवढा आपण प्रेम करतो ना, जर का भ्रमनिरास त्या माणसाने केला तेवढाच रागही करतो.
एकमेव नेता राजसाहेब होते. राग केला पाहिजे.
तर तसं माझं राजसाहेबांना होऊ शकतं असं समजू नका की मला राजसाहेबांवर प्रेम आहे. जेवढं प्रेम आहे तेवढा रागही होऊ शकतो जर का काम झालं नाही तर.
मराठी लोक जे आहेत ती फोर्स करतात लोकांना, हिंदी हिंदी लोकांना की मराठीमध्ये बोला.
हम्म.
त्याच्यावरती तू काय बोलशील लोकांना?
हाँ तेच है. आता कैसा मैं हिंदी में बता रहा हूँ क्योंकि कैसा है कि जब हमारा देश स्वतंत्र हुआ था तब जब पाकिस्तान हुआ, पाकिस्तान एक अलग कंट्री हुआ, ठीक है, पाकिस्तान को अलग डिवाइड किया, उसके बाद एक हर एक राज्य की रचना हुई, हर एक राज्य की रचना हुई जिसमें महाराष्ट्र, पंजाब, गुजरात, हरियाणा, बाकी सब और एक मतलब बिहार, यू पी, और उसमें हर एक प्रांत के हर एक भाषा के लोग रहने लगे.
हम्म, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हो. वेगवेगळे स्टेट्स. हा हो. हम्म.
तो वो रहने के बाद तो कैसा है, अपना अपना राज्य जो है सबने बड़ा किया.
उसमें आ, आज आप गुजरात में जाओ या फिर आज आप कर्नाटक में जाओ तो आपको वहाँ पर कर्नाटकी दिखेगी, हिंदी और अंग्रेजी दिखेगी ही नहीं.
ओके.
हर एक मतलब जो बोर्ड है, अभी अपने को यहाँ पर महाराष्ट्र में मराठी में दिखता नहीं, पर अंग्रेजी में हिंदी में सब बोर्ड दिखते हैं. पर आप कर्नाटक में जाओ, गुजरात में जाओ, आपको गुजराती और कर्नाटकी में देखेंगे, अंग्रेजी में बोर्ड दिखेंगे ही नहीं.
त्यांचे जे बोर्ड आहेत ते हां, त्यांच्या लँग्वेजमध्येच असतं, लोकल लँग्वेजमध्ये.
क्यों? क्योंकि उन्होंने अपनी जो लैंग्वेज है वो उसके ऊपर ये किया है, मतलब कब्जा किया हुआ है और उनको पता है कि मुझे मेरे राज्य में बा, बाकी के लोगों को मैं स्थान नहीं देना चाहता.
बरोबर.
तो यही चीज़ यहाँ पर बाला साहेब ठाकरे ने भी की और आज अब राज ठाकरे भी कर रहे हैं. तो उसमें गलत ये नहीं है कि हर एक राज्य अपने को बड़ा करना है, क्योंकि आज अगर आप बोलोगे हमको आके कि नहीं आपको हिंदी में बात करना है, तो फिर हमारे मराठी भाषा का क्या?
बरोबर आहे.
हमारी मराठी भाषा हमारे महाराष्ट्र में बड़ा कर सकते हैं हम लोग, बाकी कौन से राज्यों में नहीं कर सकते. तो आप यहाँ पर पहले से अगर रह रहे हो तो मेरे को लगता है जो पहले से रह रहे त्यांना मराठी येतच आणि ते मराठी उत्तम बोलतात आणि त्यांना बोलतात ना आपले सगळे सण देखील आवडतात, सगळ्या गोष्टी आवडतात.
बोलतात बोलतात. हो हो नक्कीच.
तर त्याच्यामुळे प्रत्येक मला असं वाटतं की तुम्ही जर का हिंदी असाल तर तुम्ही स्वतः असं समजलं पाहिजे की आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्राची भाषा ही मराठी आहे. कारण प्रत्येक बाकीच्या राज्यातली भाषा देखील त्यांच्या त्यांच्या राज्यातली भाषा आहे. गुजराती जसं पंजाबी सांगितलं, ते लोक बाकीचे हिंदी आणि इंग्रजी वापरत नाही. तर आपल्या इथे का आपण आपण विचार करतो सगळे राहतात इकडे आधीपासून, तर त्याच्यामुळे का? कारण इथं उद्योगधंदे जास्त आहेत.
जास्त आहेत.
आज महाराष्ट्रात जी डी पी सगळ्यात मोठा जी डी पी आहे आणि त्याच्यामुळे असं नका समजू की आपण सगळे बोलतात ना प्रत्येक जण काम करतोय म्हणून. मग त्याच्यानंतर आपण जर का असं विचार केला तर महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी कुठे जायचं? तर महाराष्ट्रातली मराठी भाषा आता आता मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळाला. तर या सगळ्या गोष्टी विचार करणं की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला देखील आपण बाहेरून येऊन इथे जर का महाराष्ट्रावर लोड दिला, जर का महाराष्ट्रावर सगळ्या बोलतात ना की या गोष्टी जर का लादल्या की तुम्ही या गोष्टी करा, तर मग आपण बोलतात की हे मराठी लोकांचं अस्तित्व संपून जाईल.
बरोबर आहे.
मला असं वाटतं जर का तुम्ही देशाचा विचार करता त्याच्या आधी राज्याचा विचार करणं गरजेचं आहे. आप आपलं राज्य मोठी करा, देश मोठा होईलच.
इन शॉर्ट तुला हेच सांगायचं आहे की हिंदी लोकांना ते असं नाही की बाबा तुम्ही लोकांनी बळजबरी नाही आहे ती, आपणहून तुम्ही ट्राय करा, कारण की तुम्ही झाले माट पाचशे एवढे वर्ष राहिलेत.
आम्हाला हेट हेट करायचं नाही, स्वतः बोला. माझे भरपूर माझे मेरे बहुत से ऐसे दोस्त है यू पी बिहार के या पंजाब के, सब लोग खुद को मराठी समझते और मराठी भाषा में बोलते तुम लोग की मराठी हम लोग को अच्छा लगता है.
हां, तेच आहेत आहेत अशी लोक जी आहेत जी पाठच्या खूप वर्षापासून महाराष्ट्रामध्ये राहतात आहे आणि ते लोक बोलतात मराठी.
कल मैं कल अगर मेरा जॉब गुजरात में लगता है तो मैं गुजराती सीखूंगा, क्यों नहीं सीखूंगा, सीखना ही पड़ेगा.
तर मला सगळ्यात पहिलं गुजराती शिकायला लागेल. बरोबर आहे.
और ये रूल है, अगर आप किसी राज्य से यहाँ पर आते हो तो फिर यहाँ पर अगर रह रहे हो तो बोलते ना लॉन्ग टर्म नहीं रह सकते,
हम्म. हम्म. त्या भाषेची कमीत कमी तिकडे लोक जास्त राहतात त्या लँग्वेज ती यायला पाहिजे.
लैंग्वेज आना चाहिए, क्योंकि नहीं आया तो फिर वहाँ जाकर, अब मैं आपको फॉर एग्जांपल देता हूँ, अपने राज ठाकरे साहब का एक ये है, अपनी सोसाइटी का एरिया, अपना ये जो सोसाइटी है वहाँ पर अगर क्रिकेट हम लोग खेल रहे हैं, हम लोग क्रिकेट जब नहीं खेलते तब दूसरे सोसाइटी के लोग अगर आके हमारे सोसाइटी में क्रिकेट खेलेंगे तो अच्छा लगेगा क्या?
हां, बरोबर आहे. हम्म. हम्म. हाँ, सोसायटी में खेलेंगे. अच्छा, त्यांच्या भाषणातलं आहे. हां हां,
तो नहीं, अपने सोसाइटी में अच्छा नहीं लगेगा तो अपने राज्य में क्यों अच्छा लगेगा?
बरोबर आहे.
तो वो, वो फॉर एग्जाम्पल के लिए बताया मैंने आपको, तो वो आ, सोचना जरूरी है.
हां, तर दुसरा राऊंड आपण चालू करतो, ज्याच्यामध्ये आपले प्रश्न सगळे संपले. आता रॅपिड राऊंड असणार आहे, त्याच्यामध्ये हे किंवा ते, म्हणजे दोन ऑप्शन तुला भेटणार, त्यातून तुला एकच चूज करायचे जे तुला आवडेल ते.
आणि दोघांमधल्या दोन्ही मला आवडले तर ठीक आहे ना, बोल.
डिप्लोमॅटिक नाही व्हायचं तुला, खोटं नाही म्हणजे असं की बाबा चांगलं नाही बनायचं तुला, जे खरं आहे, जे तुझ्या मनात आहे ते तुला सांगायचं आहे.
<laughs> ओके.
ठीक आहे. पॉलिटिकल कॉन्टेंट की फिल्म रिव्ह्यू?
पॉलिटिकल कॉन्टेंट, कारण मला असं वाटतं की आजच्या या तरुण पिढीने राजकारणात यावं, कारण राजकारण गचाळ होते.
खाण्याचा प्रश्न तुझा, तू खाण्याचा शौकीनच आहेस, तर मिसळपाव की भजी, पाव पावभाजी?
पावभाजी की मिसळ पाव?
हा पावभाजी.
पावभाजी.
अरे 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 अच्छा, ती ब्ल्यू पार्कवाली.
ब्लू वेल नाही, ब्लू वेलवाले नाही, पण ब्लू पार्कवाली नाही, शिर शिर्डीतली पावभाजी.
मित्रांनो हा किस्सा हा किस्सा थोडा डेंजर आहे ब्ल्यू पार्कवाली. ब्ल्यू पार्कवाला किस्सा जर तुम्हाला कधी ऐकायचा असेल हा ब्ल्यू पार्कचा पावभाजीचा किस्सा, तर कमेंटमध्ये सांगा, हा किस्सा जरा डेंजर आहे थोडा. थोडा आपण आता तू जसं चिकन सोडलंयस, पण पहिले तुला चिकन आवडायचं, तर चिकनवरती थोडे प्रश्न.
अरे पण कशाला आता सोडलं तर कशाला,
पण आता आहे म्हणजे आमचे साहेबांनी सांगितलंय विचारा त्यांना थोडेसे प्रश्न.
काय प्रश्न विचारला?
चिकन फ्राईड राईस की चिकन लॉलीपॉप?
अरे पण आता प्रश्न आता तर नाहीच ना, अगोदरच विचारतोय.
पहिलं हा अगोदर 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 ठीक आहे, अगोदर अगोदर हा
आता अगोदर काय आवडायचं, चिकन फ्राईड राईस की लॉलीपॉप? लॉलीपॉप.
ठीक आहे, चला. पनीर की चिकन?
अगोदर की आत्ता? मला पनीर आत्ता तर आवडतच नाही.
अच्छा, म्हणजे चिकन पण नाही आवडत, पनीर पण नाही आवडत आता.
नाही, मी आधी चिकन खायचो, आता तेव्हा तर पनीर आवडत पण, आता पण पनीर आवडत नाही, त्यामुळे पनीर खातच नाही.
ओके हां ठीक आहे. थोडं आता पॉलिट थोडं पॉलिटिकल रॅपिड राऊंडमध्ये चाललो आपण.
ओके.
राज साहेब की sharad pawar?
अरे sharad pawar का माझ्या, म्हणजे त्यांचा आणि माझा काही संबंधच नाही.
नाही, अच्छा ठीक आहे.
राजसाहेब,
मग हा दुसरा पण राज साहेब की उद्धव साहेब?
राजसाहेब,
हा हा तिसरा थोडा इम्पॉर्टंट आहे, राज साहेब की बाळासाहेब?
राजसाहेब.
का म्हणजे याच्या पाठी रिझन काय?
<laughs> कारण मी राजसाहेबांना पाहिलंय, मी बाळासाहेबांना पाहिलं नाही.
अच्छा, तुझ्या वयात.
बाळासाहेबांचे मी, हा भले बाळासाहेबांनी आता जर का आता आहे विषय तर मी बोलतो की बाळासाहेब असं बोलतात लोक की बाळासाहेबांची पहिली चूक आणि शेवटची चूक ती एकच होती, जी राजसाहेबांना त्यांनी शिवसेनेचा उत्तराधिकारी नाही बनवलं.
अच्छा नाही बनवलं.
आणि ती कदाचित चूक, त्या चुकीचं कदाचित आज असं वाटतं की महाराष्ट्रात एवढं तुफान चालू आहे, नाही तर आज राजसाहेबांच्या हाती जर का असती शिवसेना तर वेगळं चित्र असतं, लोकांचं कल्याणही झालं असतं कदाचित.
हम्म ठीक आहे,
कारण मला गाडीच चालवता येत नाही, माझ्या हातात जर का ड्रायव्हिंगची सीट दिली तर मी कशी गाडी चालवणार?
तर पॉसिबलच नाही, बरोबर ठीक आहे.
नाही, ज्याची आधी बोलतात ना आप-, आपल्या राजकारणात आणि आपल्या भारतामध्ये आहे की बोलतात ना राजा का बेटा राजा, तर ते कुठेतरी उद्या राजसाहेबांनी जरी असं केलं तरी मला ते पटणार नाहीये.
म्हणजे राजसाहेब. हम्म
राज
म्हणजे राजसाहेबांनी जर अमित साहेबांना जरी खुर्ची दिली.
जर का ते योग्य असेल त्या खुर्चीसाठी तर नक्कीच, पण जसं राजसाहेब हे पर्याय चांगले होते तरीही उद्धव साहेबांना दिलं तर मग ते नाही.
अच्छा ओके होते, बरोबर ठीक आहे. सुखाचा प्रवास की सोहम्स व्लॉग?
<laughs> सुखाचा प्रवास.
सांगा, सुखाचा प्रवास.
<laughs> कारण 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 सुखाचा प्रवास आता सध्या चांगला चाललाय सोहम ब्लॉग्स मध्ये.
चालेल चालेल मित्रांनो, हे असे असे मित्र नाही नाही बरोबर बरोबर आहे.
आता आता
हा कॉन्टेंट थोडंसं, कारण की ते कॉलेज वॉलेजच्या याच्यामध्ये.
मला असं वाटतं तू आता चांगला, हा ठीक आहे चालेल, पण सुखाचा प्रवास डेडिकेटली करतोय आणि त्या आहे.
हा नक्कीच नक्कीच, आम्हाला पण आवडतं कॉन्टेंट त्याचं जास्त आहे, साडेतीनशेच्या वरती त्याचे आता.
पण I think तुझे सबस्क्रायबर थोडे जास्त आहेत ना?
तसं तुझं पर्सनॅलिटी पण डिफरंट आहे, मराठी बोलूवरची पर्सनॅलिटी डिफरंट आहे तुझी, आणि तू जसं असं आमच्यासोबत जातो ती पर्सनॅलिटी तुझी थोडीशी डिफरंट आहे. तर दोघांमधून तुझी आवडती कोणती गोष्ट आहे? जेव्हा तू यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतो की जेव्हा तू नॉर्मली?
प्रत्येक प्रत्येकाचं वैयक्तिक आयुष्य वेगळं असतं, प्रत्येकाचं वैयक्तिक आपण का बोलतो कारण ते अंतर्गत विषय असतो, त्याच्यामुळे एक प्रोफेशनल आयुष्य आणि एक आपलं मैत्रीचं आयुष्य वेगळं असतं, तर ते ते त्या त्या ठिकाणी असतं.
बरं बरं हम्म. ठीक आहे ठीक आहे, हां
असं नाही की आता मला असं वाटतं की माझंच नाही, प्रत्येक मोठे मोठे जे कलाकार असतात किंवा मोठे मोठे राजकीय नेते आहेत, प्रत्येकाचंच. आता उद्या शाहरुख खान माझ्याशी थोडी त्या चांगल्या ह्याने बोलणार जसं त्या मुलाशी बोलतो तसं.
बरं बरं हां कळतंय मला. ठीक आहे, तर धन्यवाद तू टाइम दिल्याबद्दल तुझा.
आणि इथे आपल्या मागे आपण पाहू शकतो हे जे <laughs> असे जे काय छपरीगिरी करण्यापेक्षा तुम्ही जर का असे आपल्या सोहमसारखे आणि आपल्या तुषारसारखे जर का यूट्यूबवर कंटेंट बनवलं तर मला असं वाटतं यूट्यूबवर सोशल मीडियावर आता फ्युचर चांगलं आहे.
हा बघा, हा बघा, हवेत उडतोय तो. चांगलं आहे.
हे लोक काय काय करतात माहीत नाही. <laughs>
तर धन्यवाद तू टाइम दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नाही, thank you. चला,
नक्की सोहमला सबस्क्राईब करा. आणि सोहमचं बोलतोय आता सध्या तर तो त्याला वेळ मिळत नाही, पण पुढेही आणि आपल्या चांगले कंटेंट करणार आहे तो, आणि तर त्याच्यामुळे त्याला सबस्क्राईब करा आणि त्याचे व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
आता येतील पुढे चांगले चांगले ब्लॉग्स येणार आहेत आता.